नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे ट्राय this by Preeti. आणि आज तुम्हाला मी सांगणार आहे की बऱ्याचशा महिला वर्ग नोकरी करतात, त्यांना आपल्या मुलं सोडताना, सर्व परिवार सोडताना बऱ्याचदा त्यांच्या मनात असं येतो की आम्हाला जॉब करावा लागतो. कधी कधी मन नाही मानत, पण जबाबदाऱ्या डोळ्यासमोर येतात, स्वप्न मोठी असतात, पण पगाराच्या तारखेला बँक बॅलन्स आठवतो. आपल्या आवडीची वाट सोडून गरजेची वाट निवडावी लागते. तेव्हा समजतं जॉब करावा लागतो. घरातल्या डोळ्यातल्या अपेक्षा, आईबाबांच्या चेहऱ्यावरची शांतता, मुलांच्या छोट्या हसण्यातला आनंद, या सगळ्यांसाठी जॉब करावा लागतो. आपली ओळख हरवते कधी कधी, पण त्यांचं भविष्य जपायला स्वतःला थांबवावं लागतं, जगडावं लागतं आणि म्हणूनच जॉब करावा लागतो. धन्यवाद.